आपली कचोरी बघा इतकी खसकेदार झालेली आहे, कधीचा खुसखुशीतपणा एकदम ठासून भरलेला आहे. थांबा, तुम्हाला एखाद कचोरीचा आहे ना खुसखुशीतपणा फील सुद्धा करून दाखवतो. हो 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 हो, जबरदस्त. पाहिली ना मित्रांनो, तर ही कचोरी खुसखुशीत कशी तयार करायची, तिच्या आतलं सारण एकदम परफेक्ट कसं तयार करायचं, याच्या सर्व टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे खसकेदार स्वादिष्ट कचोरी आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया.
मी इथे मैदा घेतलेला आहे, चालणीने चालून घेतलेला आहे, मूग डाळ घेतलेली आहे, ती 4 तास भिजवून घेतलेली आहे, चणा डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा मी 4 तास भिजवून घेतलेली आहे, सुके खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो भाजून घेतलेला आहे, बडीशेप क्रश करून धने घेतलेत, गव्हाचं पीठ, बेसन, आमचूर पावडर, गरम मसाला, ओवा, धना पावडर, कसुरी मेथी, मोहनासाठी तूप घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, अद्रक, तीळ, चिंच आणि गुळाचं पाणी घेतलेलं आहे, खसखस, काळे मिरी पूड, जिरं आणि चवीनुसार मीठ.
मित्रांनो, साहित्याच्या प्रमाणाचं काही टेन्शन घेऊ नका, सर्व प्रमाण वगैरे आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेलं आहे, चेक करून घ्या.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे मोहनासाठी तूप घेतलेलं आहे ना, ते चांगलं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी इथे गरम करत ठेवते. आपलं आता तूप गरम होते ना, तोपर्यंत आपण बाकीची सुद्धा तयारी करून घेऊया. मी आता याच्यामध्ये परातीत मैदा घेते, चालून घेतलेला आहे अगोदर. त्याच्याबरोबर हे गव्हाचं पीठ आहे ना, ते सुद्धा मी घेते. ओवा आहे ना, तो हाताने थोडासा क्रश करून घ्यायचा आपल्याला.
ओवा असा क्रश करून घेतल्याने काय होईल, त्याचा स्वाद मस्त की त्याच्यामध्ये फुटतो.
चवीनुसार मीठ. आता जे याच्यामध्ये साहित्य घातले ना, ते पीठ मिक्स करून घेऊया. आता बघा पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन घालणार आहे.
आता याच्यामध्ये आपण तूप गरम करून घातलेलं आहे ना, तर हे बाजूबाजूने आहे ना पीठ असं असं करून घ्यायचं, नाहीतर हाताला चटके लागतील.
एकदम डायरेक्ट हात नाही घालायचा आहे.
आता बघा आपलं पीठ आहे ना तुपामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे ना साधं पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला साध्या पाण्यातच मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना आहे ना पाणी थोडं थोडंच करून घालायचं आहे, जास्तीचं पाणी नाही घालायचं. पहिल्यांदा थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आणि पातळ देखील नाही करायचं, घट्ट देखील नाही ठेवायचं पीठ. हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ देखील नाही आणि घट्ट देखील नाही करायचं. आता या पिठाला आहे ना बाजूला ठेवूया आपण.
साधारण मित्रांनो अर्धा तास आहे ना या पिठाला आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. म्हणजे आपण जे काही पाणी घातलेलं आहे, मोहन वगैरे घातलेलं आहे ते चांगलं या पिठामध्ये ॲब्झॉर्ब होईल.
आता या दोन्ही डाळी आहेत ना आपल्याला दरदरीत वाटून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा चणा डाळ घेऊया वाटून, पाणी नाही घालायचं बिलकुल. ही बघा अशी वाटून घ्यायची आपल्याला.
जबरदस्त
आता ही डाळ आहे ना या ताटलीमध्ये काढून घेऊया. आता ही मुगाची डाळ आहे ना जास्त बारीक नाही वाटायची, 1-2 आटे घुमून घ्यायची बस. आणि पाण्याचा तर बिलकुल नाही वापर करायचा. ही बघा अशा प्रकारे वाटून घ्यायची आपल्याला डाळ.
जबरदस्त. आपला दोन्ही पण डाळी इथे वाटून झालेल्या आहेत.
आता हिला सुद्धा आपण ताटलीमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला कचोरीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर आपण आता गॅस पेटूया. मी तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये, गरम करून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये जिरं घालूया आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपून जातील. बडीशेप, क्रश केलेले धने, तीळ, खसखस, धना पावडर, काली मिरी पूड. आता हे साहित्य आहे ना थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला हे बेसन आहे ना ते घालायचं आहे, कारण बेसन भाजून घातलं ना तर स्वाद देखील चांगला येतो.
आता मित्रांनो तुम्ही इथे पाहत आहात की आपण इथे धणे पावडर सुद्धा घेतलेले आहे आणि धणे क्रश करून सुद्धा घेतलेले आहेत. तर याचं कारण काय आहे की जेव्हा आपण कचोरी खाऊ तेव्हा दाताखाली जे धणे वगैरे येतात ना, जे क्रश हलके हलके, ते खूप छान लागतात. आणि इथे धणे पावडर सुद्धा घेतलेले आहे कारण का त्याचा स्वाद पूर्णपणे या मिश्रणामध्ये मिसळला पाहिजे.
आणि हे बेसन आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता बघा हे आपलं बेसन आहे ना चांगलं भाजलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे सुकं खोबरं आहे ना ते घालूया, गरम मसाला, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर आणि याचसोबत आपल्याला ही डाळ देखील घालायची आहे. आता थोडंसं परतून घेऊया आपण. आता बघा आपलं सारण आहे ना एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, हे चिंच आणि गुळाचं पाणी आहे ना ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कसं आंबट गोड अशी चव येईल. आणि कसुरी मेथी आहे ना ती देखील घालायची आहे आपल्याला. आलं आहे ना किसून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे साहित्य आहे ना मसाला तो चांगला कोरडा करून घ्यायचा आपल्याला, जरा पण पाणी नाही राहता कामा.
मित्रांनो हे जे आपण आतलं स्टफिंग बनवतोय ते कोरडं होणं खूपच गरजेचं आहे. कोरडं म्हणजे यातलं जे काय मॉइश्चर वगैरे आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे, कारण तर आणि तरच या ज्या कचोऱ्या आहेत त्या तुम्ही 9-10 दिवस चांगल्या एन्जॉय करू शकता. नाहीतर काय होईल की दमट राहिलं किंवा ओलसरपणा ह्यामध्ये असेल तर कचोऱ्या तुमच्या 1 ते 2 दिवस जास्तीत जास्त बस तिथपर्यंत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर मग आतमधून आंबल्यासारखा असा स्मेल वगैरे यायला लागू शकतो आणि त्या कचोऱ्या इतक्या खाससुद्धा लागणार नाहीत. त्याच्यामुळे हे जे मित्रांनो आपण स्टफिंग बनवतोय त्यातलं मॉइश्चर वगैरे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे आणि चांगलं भाजलं ना तितकीच ती कचोरी खमंगसुद्धा होते.
आता हे बघा आपलं सारण आहे ना कोरडं देखील झालेलं आहे. आणि काय करायचं आहे, हे सारण आहे ना आपल्याला थंड करून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सारण आहे ना कोरडं नाही केलं ना तर आपली कचोरी आहे ना टिकाऊ नाही होणार. आता आपण गॅस बंद करूया. आता बघा आपलं हे सारण आहे ना हे थंड झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे सुटसुटीत.
क्या बात है, जबरदस्त. आता
आता आपल्याला हे पीठ आहे ना पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. पाणी घेते, हो, कारण ना हे पीठ आहे ना आपण अर्धा तास मुरत ठेवलेलं ना तर त्याच्यानंतर काय होतं थोडं कडक होतं, तर पुन्हा पाणी घेऊन मळलं तर काय हरकत नाही.
परत लागेल पाणी याला. बरं,
हे बघा, आपले पीठ आहे ना मळून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. एवढा गोळा घ्यायचा आपल्याला आणि गोल गोल फिरून घ्यायचा. आता हे बघा, आपले गोळे तयार करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे सारण आहे ना त्याचे देखील आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता याचे गोळे का तयार करून घ्यायचे आहेत, का या आपण कचोरी करणार ना तर या पिठाला देखील आपलं सारण लागणार नाही.
बरं,
हे बघा, असे करून घ्यायचे आहेत गोळे.
<laughs> आता लाडूच तयार झाला. ठीक आहे मित्रांनो, या साईजचे आपल्याला सर्व जे लाडू आहेत, बॉल्स आहेत, ते तयार करून घ्यायचे आहेत.
आता हे बघा, गोळे सुद्धा तयार झाले आहेत आणि पिठाचे सुद्धा गोळे तयार झालेले आहेत. आता कचोरी कशी भरायची ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. अशी अशी करून पारी बनवायची, अशी वाटी तयार करून घ्यायची आणि मध्ये आहे ना थोडं जाडसरच ठेवायचं आणि ह्या बाजूला बाहेरच्या बाजूला पातळ करायचं. ही बघा, ही झाली वाटी.
जबरदस्त,
आता ह्यामध्ये हा सारणाचा गोला आहे ना तो ठेवायचा आणि जसा मोदक कसा आपण भरतो त्याच रीतीने आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि असं बंद करायचं आपल्याला.
म्हणजे अलगद हाताने जे आवरण आहे बाहेरचं आउटसाईडचं ते वरती खेचत खेचत आणायचं आहे ना.
हो, आता हे एक्स्ट्रा पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आणि पूर्ण असं बंद करून घ्यायचं आपल्याला आणि थोडासा असा दाब द्यायचा.
क्या बात आहे मित्रांनो, इथे कचोरी तर मस्त आहे की तयार झालेली आहे ना, तयारच झाले ना.
हो,
हां, मला वाटलं अजून काय प्रोसेस बाकी आहे की काय. जबरदस्त मित्रांनो, आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या देखील कचोऱ्या तयार करून घेऊया.
ह्या बघा, मी सर्व कचोऱ्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या काय करूया, तळून घेऊया.
आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि चांगलं गरम करून घेतलेलं आहे. चांगलं म्हणजे धूर येस तोपर्यंत आपल्याला करून घ्यायचं, जास्तीचं गरम नाही करायचं. आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे आणि कढईमध्ये कचोरी बुडेल नाही इथपर्यंतच आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता आपण कचोरी टाकूया. हे बघा, कचोरीला ना इथपर्यंतच बुडबुडी आली पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला तापलेलं पाहिजे, एकदम गरम नाही करायचं. आता आपण दुसरी घालूया आणि जास्त कढईमध्ये गर्दी नाही करायची. कढई मोठी असेल तर 3-4 घातल्या तरी चालतील.
आता मित्रांनो, इथे स्लो गॅसवरती कचोरी तळण्यामागचं कारण एकच आहे की आपण जे या कचोरीच्या पिठाचं जे आवरण तयार केलेलं आहे ते थोडंसं जाड आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या कचोऱ्या आहेत त्या एकदम खुसखुशीत तयार करायच्या आहेत. तर स्लो गॅसवरती आहे ना आपण जर आहे ना फ्राय केला तर हळूहळू मंद गतीने हे तेल आहे ते पूर्ण पिठाच्या आतमध्येपर्यंत शिरेल आणि त्यानंतर जे पिठाचं आवरण आहे ते आहे ना क्रंची तर होईलच, पण ते आतमध्येपर्यंत पूर्ण आहे ना शिजून पण निघेल.
साधारण आपल्याला 3 मिनिटांनी कचोरी आहे ना पलटून घ्यायची. हे बघा, फुगून निघाली.
हो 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 हो, जबरदस्त.
एकदा अशी कचोरी वरती आली ना का आपण या कचोरीला आहे ना सारखं असं फिरवत राहायचं तेलामध्ये. आता या बघा, आपल्या कचोऱ्या आहेत ना झालेल्या आहेत, त्यांना आता काढून घेऊया आपण.
ओ हो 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 हो, क्या बात है. रंग तर एक नंबर आलेला आहे, जबरदस्त, एकदम बटरसारख्या एकदम तयार झालेत ना.
हो, आता बघा मी सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तयार देखील झालेल्या आहेत. आता ना या कचोरीचा तुम्हाला खुसखुशीतपणा पण दाखवते.
ओ हो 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 हो, जबरदस्त. जरा खोलून दाखव म्हणजे आतलं स्टफिंग पण दिसेल. क्या बात है. मित्रांनो पाहिलीत, इतकी खुसखुशीत झाले ना की तिच्या तोडण्यावरून तिचा अंदाज समजलेला आपल्याला. मित्रांनो पाहिलीत किती स्टेप बाय स्टेप he recipe होती ना. आशा आहे तुम्हाला संपूर्ण रेसिपी रीतसर समजली असणार. आता पटकन तुम्हाला ही रेसिपी घरी नक्की ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का तुम्हाला अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत रेसिपीचा आनंद या चॅनलवरती नक्कीच घ्यायला मिळेल. मित्रांनो, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत आणि वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.